मित्रांनो, खेळ कोणताही असला तरी स्पोर्ट्समधला कुठलाही चॅम्पियन हा कधीच एका रात्रीतून चॅम्पियन बनत नाही. त्यामागे अनेक वर्षाची मेहनत असते, अनेक स्पर्धांमधून आलेला यश अपयशाचा अनुभव असतो आणि हा सगळा अनुभव मिळवण्यासाठी गरज असते ती तरुण खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या त्यांच्या कॉम्पिटिटरशी एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर भेटवण्याची. ज्युनियर चॅम्पियनशिप महत्त्वाच्या असतात त्या याच कारणासाठी. अशीच एक महत्त्वाची आणि लोकप्रिय बॅडमिंटन चॅम्पियनशिप आता सुरू होणार आहे. आपल्याला माहितीच आहे की BWF म्हणजेच वर्ल्ड बॅडमिंटन फेडरेशन ही संस्था जगभर बॅडमिंटनच्या स्पर्धांचं आयोजन करते आणि त्यातलीच एक अशी महत्त्वाची तरुणांना मोठं व्यासपीठ देणारी स्पर्धा म्हणजे वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियनशिप. एकोणावीस वर्षाखालच्या खेळाडूंसाठी होणाऱ्या या स्पर्धेची दोन हजार पंचवीसची एडिशन होतीये आपल्या भारतामध्ये. सहा ऑक्टोबरपासून रंगणाऱ्या या स्पर्धेमध्ये जगभरातले सर्वोत्तम तरुण बॅडमिंटनपटू खेळणार आहेत. चला तर मग बघूयात या स्पेशल स्पर्धेबद्दलच्या पाच अशा गोष्टी की ज्या बॅडमिंटन फॉलोअर्सला माहिती असायलाच पाहिजे. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा, कारण अशाच इंटरेस्टिंग स्पोर्ट्स अपडेट्स आपल्या मराठी भाषेत मिळवण्यासाठी AGC SPORTS हे तुमचं हक्काचं ठिकाण आहे. चला तर पाहूयात B W F junior championship बद्दलच्या पाच फॅक्ट्स. एक, भारतात पुन्हा स्पर्धेचे आयोजन. B W F World Junior Championship twenty twenty five ही स्पर्धा भारतात होणार आहे. हे या स्पर्धेचं पहिलं आणि महत्त्वाचं हायलाईट. यावेळी गुवाहाटी शहर या स्पर्धेचं होस्ट असणार आहे. ही स्पर्धा सहा ऑक्टोबर ते एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान होईल. यापूर्वी भारतात ही स्पर्धा दोन हजार आठ मध्ये झाली होती. म्हणजेच तब्बल सतरा वर्षानंतर भारताला पुन्हा एकदा ही स्पर्धा आयोजित करण्याची संधी मिळाली. दोन, होस्टिंगचा फायदा. स्पर्धा भारतात होणार आहे, त्यामुळे भारतीय संघाला घरच्या मैदानाचा निश्चितच चांगला फायदा मिळू शकतो. घरचं फॅमिलियर वातावरण, सोबतच वेळेची बचत, कमी प्रवास आणि प्रेक्षकांचा पाठिंबा हे सगळे फॅक्टर्स भारतीय खेळाडूंसाठी फायद्याचे ठरू शकतात. त्यामुळे संघाचा आत्मविश्वास वाढू शकतो आणि आपल्या बॅडमिंटनपटूंचा परफॉर्मन्स आणखीनच चांगला होऊ शकतो. तीन, भारताचा रेकॉर्ड. भारताने या स्पर्धेत आतापर्यंत दरवेळेस चांगली कामगिरी केली. भारताला पहिलं पदक एकोणावीसशे शहाण्णव मध्ये मिळालं. अपर्णा पोपट हिने त्यावेळी रौप्य पदक जिंकलं होतं. भारताने आतापर्यंत अकरा पदकं जिंकलीत, त्यात एक सुवर्ण, चार रौप्य आणि सहा कांस्य पदक आहे. दोन हजार आठ मध्ये सायना नेहवालने घरच्या मैदानावर सुवर्ण पदक जिंकलं. त्या स्पर्धेत आर एम व्ही गुरु साईदत्तने सुद्धा कांस्य पदक मिळवलं. त्यामुळे भारतासाठी सर्वात यशस्वी असं हे वर्ष ठरलं.
रिसेंटली दोन हजार तेवीस मध्ये आयुष शेट्टीने सुद्धा कांस्य पदक मिळवलं. दोन हजार पंचवीसच्या सांघिक स्पर्धेत भारताला दुसरं सीड मिळाले. याचा अर्थ असा की भारताला जागतिक स्तरावर ऑलरेडी चांगलं स्थान मिळाले, त्यामुळे सामन्यांची सुरुवात कम्पॅरेटिव्हली इझी होऊ शकते. यावेळी भारताकडे काही मजबूत खेळाडू आहेत. तन्वी वर्मा ही मुलींच्या सिंगल्समध्ये नंबर वन आहे, तर भार्गव राम अरिगेला आणि विश्वतेज गोबुरू हे मुलांच्या डबल्समध्ये वरच्या क्रमांकावर आहे. एकूण नऊ भारतीय खेळाडू टॉप ट्वेंटी फाईव्ह मध्ये आहेत. यामुळे भारताकडे एक चांगली टीम आहे आणि आपल्या पदकांची आशा कायम आहे. चार, खेळाचे नवीन नियम. यावेळी BWF ने नवीन फॉर्मॅट आणलाय. या स्पर्धेसाठी Relay Format वापरला जाईल. यामध्ये एकूण पाच सामने खेळवले जातील. मुलांचे सिंगल्स डबल्स, मुलींचे सिंगल्स डबल्स आणि मिक्स डबल्स. प्रत्येक सामना नऊ पॉइंट्सचा असेल. एकूण फोर्टी फाईव्ह पॉइंट्स मिळवणारा संघ सेट जिंकेल. तीन सेटपैकी दोन सेट जिंकणारा संघ टाय जिंकेल. याशिवाय आता इंडिव्हिज्युअल स्पर्धांमध्ये सुद्धा नवीन फॉर्मॅट असणार आहे, म्हणजेच पंधरा पॉइंट्समध्ये तीन गेम्स. हे आधी दोन हजार चोवीस मध्ये टेस्ट म्हणून ट्रायआउट केलं गेलं होतं, पण आता ते ऑफिशियली वापरलं जाणार आहे. पाच, चीनचं वर्चस्व. या स्पर्धेवर चीनने नेहमीच वर्चस्व ठेवलंय. चीनने सर्वाधिक पदकं जिंकलीत, म्हणजेच जवळपास दोनशे पदकं, त्यात साठ सुवर्ण पदकं, चौदा मिक्स टीम सुवर्ण. चीनने सात वर्ष सलग मुलांच्या सिंगल्समध्ये गोल्ड मेडल्स मिळवले आणि मुलींच्या डबल्समध्ये तर नऊ वर्ष सलग गोल्ड. याशिवाय मलेशिया, दक्षिण कोरिया आणि इंडोनेशिया या देशांनीही चांगली कामगिरी केली आहे. आपला भारतही आता या देशांच्या बरोबरीने खेळण्याचा आणि जिंकण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, या स्पर्धांमुळे देशातील तरुण खेळाडूंना मोठ्या स्तरावर खेळण्याची संधी मिळते. त्यामुळे ही स्पर्धा खूप महत्त्वाची आहे आणि त्यातून त्यांना अनुभव मिळतोय, पुढच्या सिनियर लेवलसाठी ते तयार होत आहेत. आणि इम्पॉर्टंट म्हणजे या स्पर्धांमधूनच Saina Nehwal, पी व्ही सिंधू आणि किदंबी श्रीकांत सारखे मोठे खेळाडू पुढे आले. So B W F World Junior Championship twenty twenty five ही भारतासाठी एक मोठी संधी आहे. एकीकडे देशाला आंतरराष्ट्रीय स्पर्धा आयोजित करण्याचा अनुभव येईल, तर दुसरीकडे तरुण खेळाडूंना मोठ्या व्यासपीठावर खेळण्याची संधी. बाकी आपला भारतीय संघ मजबूत तर आहेच, संघाला घरचा ॲडव्हान्टेज आहे आणि नवीन फॉर्मॅटमध्ये क्विक आणि अट्रॅक्टिव्ह गेम्स खेळण्यासाठी भारत आता सज्ज आहे. तर मग बॅडमिंटन फॅन्स, चला आपणही सज्ज होऊयात आपल्या यंग खेळाडूंना चीअर करण्यासाठी.